स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आवाज स्वराज्याचा, आवाज महाराष्ट्राचा.
बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन, ऑस्ट्रेलियन ने नेतृत्व संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील यांची भेट मुंबईत होणार आहे. रवीना टंडन आणि अभिनेते संतोष कोल्हेपाटील यांच्यासोबत एका नव्या चित्रपटाविषयावर चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. Breaking news.
Mahayuti सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद तीन वेळेस द्यावं अशा प्रकारचा प्रस्ताव जालना लोकसभेचे नेते बुलंदसेना पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील यांनी दिला. एक वर्षाकरता बुलंदसेना पार्टीला, दोन वर्षे शिवसेनेला, तर दोन वर्ष भाजपला द्या प्रस्ताव द्यावा अशा प्रकारची मागणीच त्यांनी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते गृहमंत्री अमित शाह व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली. आता महायुतीचे नेते कसा प्रतिसाद देते यावरती पाहावं लागेल. पण मात्र बुलंद सेनेचे आमदार आणि राज्यमंत्री ख मात्र खुश झाले आहे. त्याचं कारण काय, तर महाराष्ट्राच्या राजकारणात संतोष कोल्हेपाटील यांची पावर वाढली आहे.